नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही युजफुल टिप्स घेऊन आलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथे आपली पहिली टिप आहे ती म्हणजे पॅन्टची घडी घालण्यासाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला प्रवासात बॅगमध्ये कपडे घेऊन जायचे असतात त्यावेळेस आपण जर असे कपड्यांच्या घड्या घातल्या तर ते अजिबात व्यवस्थित बसत नाहीत आणि त्याच्यामुळे बॅगमध्ये जागासुद्धा जास्त जाते. अशा वेळेस आपल्याला या पॅन्टची घडी कशा पद्धतीने घालायची आहे जेणेकरून बॅगमध्ये भरपूर कपडे बसले जातील, त्यासाठी अगोदर आपण ही पॅन्ट या पद्धतीने अशी ओपन करून घेऊया आणि ती सेट करून झाल्यानंतर आता आपण ती खालच्या बाजूने अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करायची आहे. अशा प्रकारे ही पॅन्ट फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला आता ही पुन्हा एकदा अशी फोल्ड नाही करायची, त्याच्याऐवजी आपल्याला ही पॅन्टची जी ओपन बाजू आहे ती या पद्धतीने आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही पॅन्ट आपण गुंडाळून घेत आहोत. आता ही गुंडाळून झाल्यानंतर तुम्ही आता बघू शकता याची किती छोटी अशी घडी तयार झालेली आहे. आता ही पॅक करण्यासाठी आपल्याला रबरचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने पॅन्टची ही गुंडाळी पॅक करण्यासाठी मी रबरचा वापर केल्यामुळे तुम्ही बघू शकता किती छोटी घडी दिसत आहे. आता अशा पद्धतीने पॅन्टची आणि टी शर्टची घडी जर तुम्ही घातली आणि ती बॅगमध्ये जर ठेवली तर भरपूर कपडेसुद्धा बसले जातील आणि ते व्यवस्थितसुद्धा राहतील. त्यामुळे ही ट्रिक जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या लाकडी खलबत्त्यासाठीची. असे लाकडी खलबत्ते आपण घरात तर आणतो, पण ते जर दररोजच वापरत नसेल, कधीतरीच वापरत असेल तर ते असेच पडून राहतात. तर ते कशा पद्धतीने वापरात आणायचे ते दाखवणार आहे. या लाकडी खलबत्त्याचा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. आता जो वरचा भाग आहे तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे, हे प्लांट आपण याच्यामध्ये ठेवूया. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे या लाकडी खलबत्त्यापासून आपण असा हा छोटासा फ्लावर वेस तयार केलेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा एक छोटासा शोपीस आपण याच्यापासून तयार केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे गॅसच्या या लायटरसाठी आहे. हा लायटर अशा पद्धतीने तेलकट चिकट असा खराब झालेला आहे. असा खराब झालेला लायटर आपण कसा स्वच्छ करायचा ते आता आपण बघूया. त्यासाठी आपण इथे आता कशाचा वापर करणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. हा लायटर पूर्ण अशा पद्धतीने खराब झालेला आहे. तो आता स्वच्छ करण्यासाठी येथे मी थोडंसं कोलगेट प्लेटमध्ये या पद्धतीने काढून घेत आहे. जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस थोडासा घालूया. लिंबाचा रस घालून झाल्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताने ते व्यवस्थित मिक्स करून त्याचे एक सोल्युशन आपण तयार केलेलं आहे ते आपण या लायटरला लावून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बाजूने लावून झाल्यानंतर 5 मिनिटे हा लायटर आपल्याला असाच ठेवायचा आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर आता आपल्याला हा लायटर घासून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी तारीची घासणी घेतलेली आहे, त्याने आपण आता हे सोल्युशन लावून या पद्धतीने हा लायटर घासून घेऊया. या पद्धतीने हा लायटर मी सर्व बाजूने व्यवस्थित असा घासून घेतलेला आहे. घासून झाल्यानंतर आता हा लायटर आपल्याला पाण्याने स्वच्छ न करता तो आपण या पद्धतीने कापडाच्या साहाय्याने फक्त पुसून घ्यायचा आहे. आता हा लायटर घासून पुसून झाल्यानंतर बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. जराही कुठे याच्यावरती काळपटपणा राहिलेला नाही. आणि लायटर जर तुम्हाला ओलसर झालेला वाटत असेल तर गॅस बंद करून झाल्यानंतर जो गरम बर्नर असतो त्याच्यावरती तुम्ही हा लायटर ठेवू शकता, त्याच्यामुळे तो गरम होईल आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चालायला लागेल.
आपली पुढची टीप आहे ती म्हणजे कपाटाच्या या चाव्यांसाठी आहे. ज्यावेळेस अशा भरपूर चाव्या असतात त्यावेळेस ते आपल्याला कुठल्या लॉकची कुठली चावी आहे ते पटकन समजत नाही. अशा वेळेस आपल्याला इथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून आपल्याला ते पटकन समजलं जाईल, त्यासाठी खूप छान अशी ट्रिक करणार आहोत. येथे मी आता नेल पॉलिशचे असे 3 कलर घेतलेले आहेत. 3 कलरचे 3 नेल पॉलिश घेतलेले आहेत. आपल्याकडे 3 चाव्या असल्यामुळे इथे 3 कलर मी घेतलेले आहेत. आता प्रत्येक चावीला आपण अशा पद्धतीने प्रत्येक एक कलर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तिन्ही कलर मी या चाव्यांना लावून घेत आहे. हे नेल पॉलिश लावल्यामुळे आपल्याला आता पटकन समजणार आहे की कुठली चावी कुठल्या लॉकची आहे आणि लॉकला सुद्धा आपण या चाव्यांना जे कलर लावलेले आहेत ते कलर लावायचे आहेत, त्यामुळे ते आपल्याला पटकनच समजलं जाईल. त्यामुळे नेल पॉलिशची ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला एक सोल्युशन तयार करायचं आहे, त्यासाठी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाले की आपण याच्यामध्ये आता कापूर घालायचा आहे. याच्यातील 3-4 तुकडे आपण हातावरती काढून घेऊया. हातावरती असे कापूर घेतल्यानंतर आता या कापराची आपल्याला बारीक चुरून अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीची पावडर इथे मी तयार केलेली आहे. अशी ही कापुराची केलेली पावडर आपण आता या पाण्यामध्ये घालून घेऊया. आता इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. आता हे लिंबू आपण कट करून घेऊया आणि या लिंबाचा रस आपण याच्यामध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीने याच्यातील लिंबाच्या बिया आपण बाजूला काढून घेऊया आणि त्याचा फक्त रस या पद्धतीने या पाण्यामध्ये घालून घेऊया. याच्याऐवजी तुम्ही व्हिनेगर सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये 1 चमचा भरून आपण खडे मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे छोटं मीठ असेल तरी तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यावरती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचे एक सोल्युशन आपण तयार केलेलं आहे. याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा आता आपण बघणार आहोत. आता मी एका बादलीमध्ये पाणी भरून घेत आहे. हे पाणी आपल्याला फरशी पुसण्यासाठी वापरायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हे तयार केलेलं सोल्युशन ओतून घ्यायचं आहे. येथे मी एक बादली भरून घेतलेली आहे. एका भरलेल्या बादलीपुरतं इथे आपण हे सोल्युशन तयार केलेलं होतं ते घालून आपण आता मॉपने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते मिक्स करून झाल्यानंतर याने आपण आता फरशी पुसायची आहे. पाण्यामध्ये घातलेल्या या सोल्युशनने जर आपण फरशी पुसून घेतली तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये घरामध्ये ज्या काही माशा येतात त्या निघून जाण्यास मदत होते. तसेच घरामध्ये पावसाळ्याच्या दिवसातील ओलसरपणामुळे जो काही कुबट वास येत असतो तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा पावसाळ्यातील घरातील कुबट वास आणि माशा घालवण्यासाठी हा उपाय नक्कीच करून बघा. पेन बॉक्सचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असा मेटलचा पेन बॉक्स असेल तर तुम्ही सुद्धा तो फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. किंवा तुमच्याकडे जर असाच प्लॅस्टिकचा दुसरा कुठला बॉक्स असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हा बॉक्स मी डेकोरेट करणार आहे. डेकोरेट करण्यासाठी अगोदर आपण बॉक्सचा जो खालचा भाग आहे त्याला डेकोरेट करायचा आहे. डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीचा क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. हा क्राफ्टिंग टेप आपण या पद्धतीने या बॉक्सचा जो खालचा भाग आहे त्याला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे हा टेप लावून घेतलेला आहे. असा टेप तुमच्याकडे नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही डिझाईनही करू शकता. आता बॉक्सचं जे वरचं झाकण आहे त्या झाकणाला सुद्धा आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी इथे आपल्याला अगोदर याच्यावरती कलर करून घ्यायचा आहे.
कलर करण्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने आता आपण या झाकणाला वरच्या बाजूने व्यवस्थितपणे कलर करून घ्यायचा आहे. याला तुम्हाला ब्लॅक कलरच्या ऐवजी दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने हा ब्लॅक कलर मी करून घेतलेला आहे. आता हा केलेला कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी 3D आउटलाइनरचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी पिंक कलरचा 3D outliner colour घेतलेला आहे. या पद्धतीने याच्यावरती आता मी फ्लावर्स तयार करून घेत आहे. तुम्हाला दुसरी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने पिंक कलरचे 3 फ्लावर्स मी करून घेतलेले आहेत. आता आपण ग्रीन कलरने याच्यावरती पानांची अशा पद्धतीची डिझाईन करून घेणार आहोत. या पद्धतीची सुंदर अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशा डिझाईन करायचे असतील, जे कलर्स वापरायचे असतील ते तुम्ही करू शकता. या पद्धतीने इथे मी डिझाईन करून घेतलेली आहे. ही डिझाईन आता याच्यावरती केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे डेकोरेट केलेल्या या बॉक्सचा कशा पद्धतीने पुनर्वापर आपण करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. अशा प्रकारचे बॉक्स तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा ते या पद्धतीने डेकोरेट करून पुनर्वापर त्याचा करू शकता. या बॉक्सला अशा पद्धतीने झाकण बसवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. याच्यामध्ये आता मी पेन ठेवणार आहे. तुम्हाला पेनच्या ऐवजी दुसरं काही ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार याचा उपयोग तुम्हाला करायचा तसा तुम्ही करू शकता. या पद्धतीने याच्यामध्ये पेन ठेवल्यानंतर आता आपण याचं झाकण लावून घेऊया. अशा प्रकारची काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. या पद्धतीने इथे या जुन्या झालेल्या पेनच्या बॉक्सचा टाकून न देता अशा पद्धतीने सुंदर असा वापर इथे मी केलेला आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा.